हिंदरत्न स्वर्गीय खासदार प्रकाशबापू पाटील यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त आज त्यांच्या समाधीस्थळावर अनेक मान्यवरांनी पुष्प वाहून आदरांजली वाहिली. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, काँग्रेसचे एकनिष्ठ नेते आणि सर्वसामान्य जनतेचे आधारस्तंभ स्वर्गीय खासदार प्रकाशबापू पाटील यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त आज समाधीस्थळावर अनेकांनी पुष्प वाहून आदरांजली वाहिली. यावेळी त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमती शैलजाभाभी पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, वसंतदादा कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील, अय्याज नायकवडी, दिगंबर जाधव, अमर पाटील, वहिदा नायकवडी, करीम मिस्त्री आदीसह अनेक मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज स्वर्गीय प्रकाश बापूंच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, प्रकाश बापूंच्या बाबतीत म्हणायचं तर सर्व सांगली जिल्हा असो, महाराष्ट्रात असो, वसंतदादांच्या नंतर त्यांनी प्रत्येक माणसाला आपलंसं करण्याचं काम केलं. सहकार क्षेत्रामध्ये किंवा लोकसभेमध्ये आपली भूमिका मांडत असताना जिल्ह्यातील तळागाळातील लोकांना एकत्रित घेऊन ताकारी म्हैसाळच्या योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचावं अशा दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करण्याचं काम वसंतदादांच्या नंतर.